Star Bharat live express, Buldhana.
करण्यासाठी सुद्धा आपण या शेतकऱ्यांचा जर का या सरकारनं कर्ज माफ केलं नाही तर हा प्रशांत डिक्कर महाराष्ट्राभर फिरते, या सरकारमधल्या एखाद्या जबाबदार मंत्र्याच्या अंगावर पेट्रोल टाकून तुम्हाला फुटल्याशिवाय हा प्रशांत डिक्कर शांत राहणार नाही, लक्षात घ्या. कारण की छत्रपती शिवाजी महाराजची रणनीती आम्हालाही माहिती आहे, आम्ही इतिहास वागला. आजपर्यंत आदरणीय महात्मा गांधीजींच्या विचारांना आम्ही या ठिकाणी चाललो, पण यानंतर हे बळीराजाची फौज या ठिकाणी आले, आता शहीद भगत सिंगाच्या विचाराने यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.
अक्षरशः महाराष्ट्रातला शेतकरी संपूर्ण ओला दुष्काळाच्या छायेमध्ये आला आहे. दररोज शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्या, हजारो शेतकऱ्यांनी आजपर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत. आणि म्हणून या राज्य जे सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी या आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केलो, सरकार येऊन किती वर्ष झाले अजूनही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. आणि म्हणून आसूर मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला आमची एकच विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे, संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, केळी पिकाचा हमीभावामध्ये समावेश केला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूनं या महाराष्ट्रातल्या शेतमजुरांसाठी स्वतंत्र शेतमजूरसुद्धा कल्याण महामंडळ स्थापन केलं पाहिजे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी किमान पन्नास हजार रुपयाचं पॅकेज या सरकारनं जाहीर केलं पाहिजे. जर का सरकार अजूनही भानावर नसेल आणि आता जर या कर्जापायी आमचा एखादा शेतकऱ्यानं जर आत्महत्या केली, शेतकरी दगावला, तर या मंत्र्यांना ज्या ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी प्रशांत डिक्कर आणि आमचे सर्व राज्यातले स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी यांना बदलून काढल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीचा इशारा आम्ही या सरकारला देतो आहे.